नांदगाव मनमाड रोडवर दोन गटात राडा झालाय. आमदार सुहास कांदे यांनी मतदारांना बोलावले असल्याचा आरोप समीर भुजबळ यांच्याकडून करण्यात आला, तर मतदारांना अडवल्याचा आरोप कांदे समर्थकांकडून करण्यात आला. यावेळी रस्त्यावर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचं दिसून आले.
भाई, फिर आप पहुंच गए अभी.
ही गाडी काढा, नाही तर ना गाडी उडवली.
सर सर अभिषेक सर. दो मिनट.
आम्ही संयम, एवढा संयम बाळगला ना, साहेबांचं भाषण साहेबांचं लेक्चर ऐकलं.
चेकिंग झालं का नाही?
अहो, प्रेग्नंट बाई आहे, एवढं तरी समजा ना. का तुम्हाला नाही वाटत का याच्यातून दहा माणसं तुम्हाला पण मतदान करतील?
हे मुद्दाम गाड्या अडवून ठेवल्या त्यांनी.
हा? तुम्हाला कसं वाटतं?
हे बघ, हे गाड्या.
अहो, मुद्दामून ओढून येत आहे तुमच्यावर.
हा, यांच्या हे बोलवा यांना, बोलवा बोलवा यांना, बोलवा या गाड्यावाल्यांना, भुजबळांना बोलवा, बोलवा यांना, बोलवा बोलवा यांना. त्या लहान पोरं बाया काढा यांच्या हातात, हे पळाले पहा. हे बाय, हे बाय, हे पळाले पळाले.
व्हेरीफाय झालेलं आहे आणि आता व्हेरीफाय करून
दोघं उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या राडा झालाय, काय सांगू?
त्यांच्या गाड्या उभ्या अजून.
हा, उमे त्या एक दोन उमेदवार जे आहेत नांदगावचे, त्यांच्यामध्ये एक शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु पोलीसमध्ये होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
धक्काबुक्की झाली.
सर, हे जे जेवढी चेकिंग करण्यात आली, हे कुठले लोक आहे? अं, मतदारसंघातले आहे का बाहेरचे?
नाही, त्यांचे कार्ड पाहिलेले आहेत. एफ एस टीने सांगितलेलं आहे का ती मतदारसंघातले आहेत आणि त्याच्यामुळे नाही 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 बिहारी वगैरे कोणी नाही, बिहारी कोणी नाही.
बिहारी असल्याचा देखील आरोप झाला.
परिस्थिती पूर्ण नियंत्रणात आहे.
Thank you sir, thank you sir.